नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह पहा कामखेडा प्रतिनिधी वसंत सूर्यवंशी यांचे बातमीपत्र. रेनापूर तालुक्यातील कामखेडा येथील रेणा प्रकल्प भरून वाहत आहे. प्रकल्पाचे दरवाजे उघडले आहेत. काल रात्री अतिवृष्टी होऊन नदी काठची सोयाबीनचे ढीग पुरात वाहून गेले, तर काही पाण्यामध्ये तरंगत होते. कामखेडा परिसरात दिनांक 28 रोजी रात्री ढगफुटीसारखी अतिवृष्टी होऊन नदी शेजारील सोयाबीनची ढीग पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेली आहेत, तर बरेचसे ढीग पाण्यातच तरंगत आहेत. तसेच गावा शेजारील नदीच्या पुराचे पाणी गावामध्ये शिरून घरातील संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले असून कामखेडा ते रेनापूर जाणारा रस्ता पुराच्या पाण्यामुळे जवळपास 6 ते 7 घंटे वाहतुकीसाठी बंद होता. सदरील अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले आहे. प्रशासन विभागाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी पीडित शेतकरी व नागरिकांनी केली आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.